मंडळी, हेच ते भव्य ठिकाण, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचे कलेक्शन मिळत असतात, म्हणजे की sari, suit, lehenga, kidswear, menswear, total collection. मंडळी, तुम्ही या साईडला बघू शकता, रिसेप्शन एरियामध्ये प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर एक सेल्स पर्सन दिला जातो. पण नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नुसते कस्टमर नाही दाखवणार आहे, तर खूप सुंदर कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आली आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता, हेच ते भव्य ठिकाण, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला प्रिंटेड साडींमध्ये वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न्स या ठिकाणी तुम्हाला मिळत असतात. मंडळी, काय असतं ना, आपला व्यवसाय स्टार्ट झालेला असतो पण आपल्या दुकानात आपण अपडेट करत नाही. अपडेट करणं म्हणजे काय, नेमकं आपण जे पॉलिथिन्स आहेत किंवा ते प्रॉडक्ट आहेत त्यांना आपण उलट सुलट नाही करत, त्यांना नवीन मस्त एकदम छान असे बंडल्स तुम्ही करत नाही, व्यवस्थित बांधत नाही, असे व्यवस्थित तुम्ही रचून ठेवत नाही, तोपर्यंत तुमचं दुकान अपडेट नाही होत. पण आजच्या व्हिडिओकडे आपण थोडं वळणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आणलंय स्पेशल लेहरी आणि बांधणीचं कलेक्शन. आता बऱ्याच लोकांनी व्यवसाय स्टार्ट केलेला आहे, पण असे काहीतरी कलेक्शन ठेवा, महिला जास्त याच डिमांड करत असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच आणि छान सॉफ्ट मटेरियल मध्ये मिळणार आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये आहे, बांधणीचं पॅटर्न मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे. आता लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे, कसं असतं ना, क्वांटिटी मध्ये डिमांड असते. क्वांटिटी डिमांड याच्यासाठी असते कारण आपण म्हणतो ना, एक उसनवारी असते. आपण समोरच्यांच्या लग्नामध्ये गेलेलो असतो तर तेही आपल्या लग्नात आलेले असतात, म्हणून आपल्याकडे आहेरची पद्धत खूप पहिल्यापासून म्हणजे ही परंपरा चालत आलेली आहे. बऱ्याचशा पत्रिकेमध्ये सुद्धा लिहिलं जातं की आहेर बंद आहे, आहेर आणू नका, तरी सुद्धा लोक ही परंपरा अजून सुद्धा पाळत आहे. आणि जर तुम्हाला असे प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन घ्यायचं असेल स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये, तर आपल्याला डायरेक्टली यायचंय अजमेरा फॅशनला. या ठिकाणी टोटल कलेक्शन आपल्याला मिळत असतात. पुढचं अजून तुम्हाला मी एक कलेक्शन दाखवते, लेहरियामध्ये आहे, खूपच सुंदर शिफॉन मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. छोट्या लेस सोबत तुम्हाला कॉम्बिनेशन मिळणार आहे. आता याच्यावरून मला लेस वरून एक गोष्ट आठवली. आता बऱ्याच महिलांचा म्हणजे प्रत्येक महिलेचा टेस्ट वेगळा आहे, प्रत्येक महिलेला वेगवेगळी डिझाईन्स हवी आहे, वेगवेगळे पॅटर्न्स आहे. आणि सर्वात मेन म्हणजे की जे ट्रेंडिंग चालत असेल ना, तीच महिला आपल्याला डिमांड करत असते की आम्हाला खूप ट्रेंडिंग कलेक्शन हवंय. तुम्ही या साईडला बघू शकता, हे सर्व कॅटलॉग पीस आहेत. जर तुम्ही व्यवसाय स्टार्ट केलेला असेल आणि त्याच्यात अपडेट पण केलेला आहे, पण दुकानात जे कस्टमर येत आहे ते पटकन आमच्याकडून जे ज्याला आम्ही प्रॉडक्ट दाखवतो ते घेत नाहीये, त्याला रिझन काय आहे? तुम्ही कस्टमरासोबत एकदम फ्रँकली जी गोष्ट आहे सगळ्या गोष्टी त्यांच्याशी बोला, सर्व गोष्टी त्यांना समजवा. कस्टमरला व्यवस्थित जर तुम्ही बोलवलं तर नक्कीच तुमचं कस्टमर एका सोबत सोबत चार कस्टमर जुळवेल. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, तर लिहिरिया विथ बांधणीमध्ये खूप सुंदर आणि छान कलेक्शन आहे. जरीच्या लेस सोबत तुम्हाला हे कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. या ठिकाणी जरी आम्ही तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सिंगल पीस दाखवत असतो, पण यांचे तुम्हाला बंच या ठिकाणी मिळत असतात. बंचची गोष्ट करण्याची गोष्ट सांगायची म्हटलं की या पद्धतीने तुम्हाला पूर्ण हे पाऊच घ्यावं लागतं.
हे बघू शकता या पद्धतीने. आता बघा, जर तुम्ही एक साडी इथून पर्चेसिंग करून घेऊन गेले, ही साडी इथून पर्चेसिंग करून घेऊन गेले तर तुमचा व्यवसाय स्टार्ट झाला का? बिलकुल नाही. याच्यातच तुम्हाला ज्या महिला येतील ना त्या म्हणतील की आम्हाला डिझाईन्स हवेत, पॅटर्न्स हवे, अजून काही नवीन कलेक्शन आहेत का ते आम्हाला हवे. तर तुम्हाला एवढे सर्व कलेक्शन घेऊन जाण्याची काहीच गरज नाही. 25,000 गुंतवा, 25,000 तुम्हाला लिमिटेड तुम्हाला जे हवंय तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता. फक्त सेट वाईज आपल्याला घ्यायचं आहे. जसं तुम्ही हे जे आहे ना डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे, मल्टी कलर मध्ये तुम्हाला याची लेस मिळणार आहे, सिक्वेन्सचं खूप सुंदर याच्यामध्ये काम मिळणार आहे. बघा प्रिंटेड साड्या ठेवल्या ना तर त्याच्यासोबत सोबत काहीतरी म्हणजे की वेगवेगळे कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि प्रत्येकाला वाटतं की जे आमच्या दुकानात कस्टमर आले त्याने एक तरी गोष्ट आमच्याकडून घेऊन घ्यावी आणि सांगावी तरी की त्या दुकानात खूप सुंदर कलेक्शन मिळालेलं आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकता कॅटलॉग पीसेस तुम्हाला खूप सुंदर आणि छान या ठिकाणी मिळत असतात. कॅटलॉग पीसेसची सुरुवात जर म्हटली की ती फक्त 215 रुपयापासून स्टार्टिंग होत असतात. तर तुम्हाला स्पेशल लेहरिया हवं किंवा बांधणी हवं तर तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता. जसं तुम्हाला मी अजून एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते, याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण कॅटलॉग पीस मिळत असतात. या ठिकाणी कॅटलॉग पीस जर ठेवलं ना तुमचा त्याच्यात फायदा होत असतो. जसं तुम्ही हे कॅटलॉग बघत आहात, खूपच सुंदर याच्यात कलर्स दिलेले आहे, छोट्या लेस सोबत म्हणजे पायपिंग लेस आपण म्हणत असतो. आणि याच्यावरून एक गोष्ट मला आठवली की ज्या दुकानात महिला येतात ना म्हणजे त्या कसं म्हणतात की आम्हाला छोटी लेस हवी. बऱ्याच महिलांना कसं असतं की मोठी लेस आवडत नाही आणि जे आताच्या महिला आहेत ना त्यांना फक्त पायपिंगची लेस जी असते त्याची जास्त डिमांड असते. तर या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक तुमची जी इच्छा आहे, तुमची जी डिमांड आहे ती पूर्ण होणार आहे. तुम्हाला छोटी लेस हवी, मोठी लेस हवी किंवा विदाऊट लेसचं कलेक्शन हवंय तरी तुम्ही या ठिकाणी या आणि पर्चेसिंग करून घेऊन जा. भले तुम्हाला व्हिडिओ कॉलची या ठिकाणी फॅसिलिटीज मिळत असेल, पण प्रॅक्टिकली जर तुम्ही एकदा इथे व्हिजिट केलं आणि अजमेरा फॅशन पूर्ण तुम्ही जर बघितलं तर नक्कीच तुमच्या लक्षात येईल की आजच आम्ही आमचा व्यवसाय स्टार्ट करू. नक्कीच या अजमेरा फॅशनला आणि आपला व्यवसाय स्टार्ट करा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.